शिट्टी वाजली, जबरदस्त जोडी या ठिकाणी पाहतोय आपण. महेश बोर्डचं कौशल्य मित्रांनो. वा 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 वा, पहिला पल्ला पार करतोय आणि पहिलीच जोडी या स्पर्धेतून बाद होतीये. अतिशय तावाची जोडी होती मित्रांनो. वाटलं होतं सर्वांच्या नजरेमध्ये एक वेगळी भुरळ घालणार, पण निश्चितच जोडी बाद होतीये. तावाचा नांगरी आहे महेश भुवड, जोडी स्पर्धेत बाद होतीये. बाबूदादा झेंडा उभा करून येणारी जोडी आहे अथर्व शिगवण कुशिवडे, राजा आणि सर्जाची जोडी. मित्रांनो कुशिवड्यातली एक तावाची जोडी.
ए पिंट्या, चल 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 चल. दुर्दैवानं तिसरी पण जोडी बाद.
हा बाबा, हे भाई सगळे झेंडे पाडू नको, सुरक्षित ठेव. कार्यकर्ते जबरदस्त आहेत. जोडी निघाली, घे फिरवून वळ.
तालुक्यातले ए वश्या, भारत आणि वश्या जो एक नांगरी आहे तो ओंकार झाला तर पडतोय. ओंकार तुला उठावं लागेल, ओंकार तुला उठावं लागेल. घे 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 घे.
आणि परतानाला जबरदस्त येतोय या ठिकाणी भारत आणि वशाची जोडी मित्रांनो. अप्रतिम धावताना याच नांगऱ्याचा कसं आपण बघा, जबरदस्त नाही. अर्ध्या माकडात पडला, अर्ध्या माकडात पडला आणि कसा बसा उभा राहून परताना नंतर परत सुरक्षित आला. काय त्याची जादू.
पंच तुम्ही फक्त एकोणीस शहाण्णव एवढंच म्हणा, बाकी
सत्य वाजले रामदादाची बाबला बघा मित्रांनो, अप्रतिम. आहा, काय वेगवान जोडी धावते मित्रांनो. आज सर्जा पुष्पा ग्रुपच्या वतीने भव्य दिव्य आयोजनामधली अत्यंत देखणी विलास पाटीलचा राजा आणि संग्राम. वा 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 वा,
उडव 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 एवढं जाईल.
शाबास. मागे घ्या. या ठिकाणी जोडी सुट्टे मुन्ना गुरव या जोडीचा जॅकी आहे मित्रांनो.
ए शंकर! जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे.
हा हा हा,
ओ हो दुर्दैव.
हॅलो,
ए सोन्या, बघूया सोन्या दादा भुवड या ठिकाणी या मैदानातला आपल्या घरचा गावठी गटातला साप पळतोय. ज्याच्या पायामध्ये धमक आहे, ज्याच्या अंगामध्ये रग आहे, ज्याच्या मनगटात ताकद आहे, तोच सुरेश भुवड. जबरदस्त वेगाची जोडी आहे. एवढे जोरात, एवढे जोरात, अतिशय सुंदर.
चला ओमकार जाऊ दे जोडी. बाबा येडी वाकडी कशाला देतात, जाऊ दे सरळ का शबास, चांगला स्पीड घेत आहे. वेगवान जोडी आहे. पुन्हा एकदा पाहतोय आपण.
फिरव फिरव फिरव, घे बाहेरच्या मैदानात ये, बाहेरच्या मैदानात ये. आला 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 आला, वाढव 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 वाढव. जबरदस्त, एवढे जोरात, एवढे एवढे बाहेरच्या मैदानात धरतो, एवढे जोरात, जबरदस्त जबरदस्त गती आहे. नौकी जोडी, नौका ड्रायव्हर पण सुंदर काम. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. सर्जा सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, झेंडा सांभाळ. अतिशय सुंदर जोडी पळते या ठिकाणी. परतान घेतला ना, एवढे जोरात. वाढव वाढव वाढव.
आला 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 वजीर आला, संजय आले.
शाबास आकाश, स्पीड वाढव, स्पीड वाढव.
सत्तावीस वर्षाचा आणि त्याचा आज वाढदिवस आहे. बघूया ही बैल आपल्या म्हाताऱ्या भिंगऱ्याला वाढदिवसाची भेट देणार का? ए शंकर, ओ हो हो, दुर्दैव जोडी सुट.
हे शंभू, वा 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 वा, सुजित वेलेच्या पायामध्ये जादू आहे. सुजित वेलेच्या पायात खरी ताकद आहे. आणि हा सुजित वेले किती वर्ष बाय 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 बैल मोडताना थोडासा कठीण होतोय, पण
आला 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 शंभर. जबरदस्त गती लागले बघा सुजित वेले बोरगाव. ए बादल, चल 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 चल, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे अमोल. राजा, अरे अरे अरे, काय चाल ए सोन्या, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर जबरदस्त वेगाचा ड्रायव्हर आहे. परत एकदा अमोल गुरव. अतिशय चांगली जोडी एका पट्ट्यात गेले आणि आता येताना घे वाढच्या लागली. वाढव वाढव वाढव, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे, जबरदस्त गती वाढली पाहिजे. अमोल प्रयत्न करतोय पण बैल मात्र वाढतच नाही. सुंदर. ए चल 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 चल, अतिशय सुंदर. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. दुर्दैव, काल पण शेवटचा झेंडा लागला, आज पण शेवटचा.
गुलालात असते, पण आज पुन्हा एकदा दुर्दैव. काल अंतरवलीला सुद्धा अशाच प्रकारचा चांगला पिकअप घेतली होती, चांगली जोडी उठली होती, पण शेवटच्या झेंड्यामध्ये जराशी टच झाली आणि काल पण बाद झाली, आज पण. चला, एका बाजूला साहिल, दुसऱ्या बाजूला बघूया. आट्या पाट्या खेळत तालुदाद्यांची जोडी निघाली तिसऱ्या चौथ्या झेंड्या. शिट्टी वाजली, जोडी कुठे निघाली? जाऊ दे सरळ. रिव्हर्स गिअर अडकला, आली जोडी परत परत आली. शिट्टी वाजली, वाजवा जुदम, जाते जाते जाते, चल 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 चल. अरे जबरदस्त, पहिला पल्ला पार करतोय. घे परतानाला, बाळेला आत घे, घे बाळूला आणि घे काळूला, सरळ कर. येऊ दे, आला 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 काळू बाळूची जोडी. एक कारचा तमाशा त्यांनी गाजवला, पण या वेळेला माणकी सुपुत्राची ही काळू बाळू सुट्ट्या. निर्वाह सुपुत्र रोहित खाडेकर. काय स्पीड आहे मित्रांनो, या मैदानावरची देखणी जोडी पाहिजे. आतल्या बैलाची सजावट बघा मित्रांनो. वळ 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 वळ, रोहित खाडेकर. अरे सुपर हिट कामगिरी. हा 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 हा, नाद करायचा नाही, भेकर उडतंय भेकर. हा हा हा, बाटे, अमोल बाटेची करामत आहे. अमोल बाटे उंच पुरायच्या पावलामध्ये जादू आहे मित्रांनो. काय पळवले जोडी, कडकडत जातोय, गोटगोटत जातोय, पण नंबरात येण्यासाठी अथक प्रयत्न करावा लागणार. या ठिकाणी वेगवान व्हावं लागणार, गतिमान व्हावं लागणार. अमोल बाटेची करामत बघा, करामत बघा, करामत बघा. वारो वा जॅकी.
ए पुष्पा, जाऊ. अरे अरे अरे, कटप्पा इस्काटला, कटप्पा इस्काटला आणि जोडी बाद. डावीकडे पळायला येणार प्रमोद शेठ हुमणेंचा लाडका पप्प्या आणि उजवीकडे पळणार वेगाचा बादशाह सोन्या. जोडीचा ड्रायव्हर असणार आहे एकनिष्ठ ड्रायव्हर मिलिंद गोमाने. प्रमोद शेठ हुमणे स्वतः जोडीच्या समोर. सुट्टी करायला बाबल्या दादा.
कालच्या मैदानावर गुलालात असणारी जोडी आहे मित्रांनो. त्याप्रमाणे देवरुखचं जे भलं मोठं मैदान झालं, अव्वल क्रमांकानं सोडवलं होतं या जोडीनं. प्रमोद दादा स्वतः सुट्टी करण्यासाठी.
ए पप्प्या, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे मिलिंद, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, घे पुढे अजून. आणि आता घे सोन्याला आत घे.
नाद करायचा नाही मिलिंद गोमानेचा. ओ पपिया, हा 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 हा, सोन्या आला. नाद करायचा नाही जबरदस्त. वा,
सगळ्या जोड्यांचा रेकॉर्ड मोडला जातोय. अठरा सेकंद आणि झिरो तीन पॉईंट. पंचांना सत्री द्या.
अरे पंचांना छत्री द्या,
मिलिंद गोमानेनं कमाल केली, पप्प्या सोन्यानं कमाल केली आणि स्वर्गीय हुमणे गुरुजींचं नाव अजरामर केलं.
छत्र्या बंद करा. हे सुट्टी झाली बघा या ठिकाणी ओंकार खाडेकर. ज्या जाकीचा मित्रांनो नाद करायचा नाही. शौनक महेश भुवन नावानं धावणारी जोडी अप्रतिम जोडी आहे. काही मैदानावर गुलाल घेतलेली जोडी आहे. पुन्हा एकदा कौतुक आहे. ओंकार वेग वाढायला पाहिजे. अप्रतिम पळतोय पण थोडासा वेग मंदावलेला वाटतोय या ठिकाणी. ओंकार वेग वाढायला पाहिजे मित्र.
कनिष्ठ ड्रायव्हर मिलिंद गोमानेसाठी एक हजार रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचबरोबर सुट्टी करणारे बाबल्या चिले आणि सोना हरेकर या दोघांसाठी पाचशे रुपये आलेले आहेत आणि दोन समालोचकांसाठी तीनशे रुपये आलेले आहेत. धन्यवाद प्रमोद शेठ हुमणे. तीन गोष्टी साधायच्या झाल्या तर सुतार किती रुपये घेतात माहित आहे? गावठीवाल्यांसाठी खुशखबर आहे. आयोजकांनी सहा बक्षिस लावले, पण कैलासवासी हुमणे गुरुजींच्या स्मरणार्थ प्रमोद हुमणे यांच्याकडून सातवं बक्षीस एक हजार रुपयाचं दिलं जाणार आहे. जी जोडी सातव्या नंबरवर येईल त्याच्यासाठी.
मित्रांनो टाळ्या वाजवूया प्रबोधनासाठी, कारण अशी उदार मतवादी व्यक्तिमत्व खूप कमी असतात. पण तुम्हाला सांगतो, सर्व गुण संपन्न असं व्यक्तिमत्व प्रमोददादांसाठी सर्वांनी टाळ्या वाजवूया, कारण हा खेळ शेतकऱ्यांचा आहे. शेतकऱ्यांचा.
ए सोन्या!
हो नौका जाकी बाबा जाऊ दे, बापू दादाचं नाव आहे नांदगावात, राखायचंय ना. वा वा वा, जोडी चालली. घे बाळाला सरळ करून घे सगळं कोपरे. म्हणून म्हणत होतो बापूदा येळेत आला असतो तो गोटा बिटा घेतली असती. हा हा हा, जोडी आली, शाबास. हो दे वेग वाढू दे, वेग वाढू दे. चल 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 चल, बापू दादा वाट बघतोय. आली जोडी आली.
ए पाखऱ्या, पाखऱ्या आणि शंकरचा सास पळतोय. वेगाचा ड्रायव्हर आकाश दुधम, त्याचा कस लागणार आहे जोडीबाद.
असं व्यक्तिमत्व आहे. आदरणीय बेंडल साहेबांचा सुद्धा सन्मान या ठिकाणी आजच्या आयोजकांच्या वतीने संपन्न केला जातोय. बघा भाईची भाईगिरी बघा, हा हा हा, नाद करायचा नाही. जबरदस्त, वा वा वा, भाई वळव, आता मात्र जोरात पळव. आ हा हा, आला आला आला, जबरदस्त, वा. ही फक्त शो गेम आहे मित्रांनो.
शो गेम आहे, शो.
छोटा सोन्या आणि मोठा सोन्या. आता मात्र थोडीशी उलट पुलट. हो हो हो, प्रत्येक मैदानावर गुलाल असतो मित्रांनो. नन्या जाधव तयार आहेत. बघा काय स्पीड, रॅपिड. यांच्याकडून घाटी गटाच्या सातव्या क्रमांकासाठी एक हजार रुपयाचं बक्षीस जाहीर केलं.
शिट्टी वाजली.
क्षेत्रातलं कोणतंही क्षेत्र असू दे, दिलदार व्यक्तिमत्व अनिल शेठ मोरे आपल्याला विनंती करतो, आपण सन्मानपूर्वक व्यासपीठाकडे या. बोलायचं थांबायचं. मित्रांनो, जोडी लावून घ्या. हिरो अण्णा पंडव, कबड्डी क्षेत्रातलं मोठं नाव करण, अरे बाबा करण, तुझ्यावर सर्व कुशिवड्याची मदार आहे. सरपंच किशात हात घालून तयार आहे. तू झेंड्याकडं जोडी घेऊ नको केलास. पैसे नाही.
जीव
जबरदस्त आहे, प्रत्येक जोडी जबरदस्त वेळेत दाखल होतीये.
जॅकीचा इशारा दिल्याशिवाय शिट्टी वाजणार नाही.
सरपंच आणि बावऱ्याची
घरात शिरल्यासारखी ऊब. आज गरम होतय, आज गरम होतय, आज नको इरलं, आज नको.
जोडी सुटली बघा. जर्सी बैल धावतोय बघा कसा धावतोय पिंट्या हिरा. जाऊ दे जोरात. कोंडिवऱ्यातल्या केमड्यांचा साज आहे, ड्रायव्हर हुशार आहे. बा फिरव पटकन, फिरव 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 फिरव. तो गावठी पाडा बाहेर बाहेर जातोय. पळो पळो पळो. आला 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 आला. येऊ दे जोरात.
जोडी सुटले, झेंड्या झेंड्या.
लालच बहुत बुरी चीज है.
लालच बहुत बुरी बला है.
चला पुढची जोडी, जोडी नंबर छत्तीस. ए बबन, बघूया बबन सबन मैदान पार करणार का? म्हातारा राजा त्याला साथ देणार का? ड्रायव्हर हुशार आहे, ड्रायव्हर हुशार आहे. घे म्हाताऱ्याला आत घे, म्हाताऱ्याला आत घे. आला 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 आला. बबन आला बघा, म्हाताऱ्या राजाला घेऊन आला. जबरदस्त, अतिशय सुंदर.
मैदान गाजवलं आणि बाबांनी वाकडा तिकडा जाऊन पण नंबरात आहे, स्थिर आहे. मला वाटतं सात नंबर पर्यंत बसतो काय बघूया.
बसणार बसणार. एकोणीस वाल्याला चान्स आहे, वीस साठ. गोलोनी गौऱ्या देवगडचे पप्प्या दादा गुरुवांचा साज पडतोय. सुजित वेले प्रयत्न करतोय, बघूया अंतिम टप्पा आहे, पहिला टप्पा पार होतोय. येऊ दे जोरात. ए गौरिया, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. वाढव वाढव वाढव, गती वाढायला पाहिजे. सुजित का धडपडतोय, सुजित का धडपडतोय? येऊ दे जोरात.
करण चल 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 बटल्याला
जाऊ दे जोरात. ए राजन, बंड्या आणि राजनची जोडी पळते बघा. खेळशेतकरांचा साज पळतोय. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. रुपया किंजळकर मला तरी जोडी पळवतोय. येऊ दे जोरात, येऊ दे. वाढव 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 वाढव. बंडे वाढायला पाहिजे, बंडे वाढायला पाहिजे. अरे अरे अरे, दोन वेळा बैल ठेसालतोय. येऊ दे जोरात. गती कमी होते. सुंदर.
वाजवूया. बैलाचं प्रत्येक पाऊल जपून पडलं पाहिजे, जाकीला जपून जाता आलं पाहिजे, याची संपूर्ण काळजी घेणारे कार्यकर्ते ठोंबरे बंधू बघा, तीन तीन पेंड हातात.
हे हे पेंडे टाकणारे चांगलं काम करतायत, पण तो कोपऱ्यातलं कार्यकर्ता परत आत का आलं बांबूच्या?
बाबानो हे हा तो बघा.
घ्या त्यांना बाहेर घ्या. हा पांढरा पाय कोणाचं दिसतंय का आतमध्ये? बा तोंड फिरवलंस तरी पाय कुठे आहेत तुझे? घे मागे.
अरे बाबानो, कोणाची जोडी बाद होणार नाही, त्यासाठी आपण लक्ष देऊया.
ए थांबा.
सरळ कर, सरळ कर रे बाबा,
बघूया जयराम किंजळकर गोळवलीकरांचा रुपेश किंजळकर ही जोडी पळवणारा वेगाचा बादशाह आहे.
लावून घ्या, नीट लावून घ्या.
ए गजा, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अतिशय जबरदस्त पळणारी जोडी आहे गजा आणि उंदीर. बघूया काय करतो रुपया दादा किंजळकर. घे गजाला आत घे, गजाला आत घे, गजाला आत घे. येऊ दे जोरात. आला आला आला. उंदीर बघा शेपटी वर करून कसा येतोय. येऊ दे जोरात, येऊ दे. वाढव वाढव वाढव. ए हरण्या,
म्हणे हिरो जॅकी आहे मित्रांनो. ए जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, सरळ सरळ कर, शाबास, होऊ दे सरळ. चल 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 चल, चल, बटर साहिल का वाकडा तुकडा जातोय. स्तावाची जोडी आहे, अप्रतिम जोडी आहे. चल चल चल, जाऊ दे. आता परतानाला यागात येऊ दे. आला मोटर, आला मोटर, आला वसंत खांबेंचा सोनी आला. चल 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 चल, वेग बंदावलाय, वेग बंदावलाय मित्रा.
जबरदस्त मोठ्या महिन्याचा वेग बघा काय. जाऊ दे पुढे, जाऊ दे. झेंडा सांभाळ. जाऊ दे पुढे. आता घे बाहेर त्याला आत घे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात.
मित्रांनो नाद करायचा नाही, अंकित वाटते.
जबरदस्त.
वा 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 वा, सार्थक शिगवण नावानं धावणारी जोडी.
येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. ती जोडी आता पळायला येते. डावीकडे पळायला येतोय पांढरा दादा गुरुवांचा लाडका राजा आणि उजवीकडे पळायला येतोय मालघरकरांचा सुंदर. जोडीचा ड्रायव्हर असणारा मुन्ना गुरव. बघूया या ठिकाणी आज या मैदानावर ही जोडी कशी पळणार. सुट्टी करायला सुंदर. चल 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 राजा, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, मुन्ना. जाऊ दे पुढं, जाऊ दे पुढं. अरे दुर्दैव काय झालंय मुन्नाला आज कळलं नाही. दोन्ही वेगाच्या जोड्या शेवटच्या झेंड्याला लागल्या.
ही जोडी जर नंबर मध्ये आली तर अनिल सेठ मोरे यांच्याकडून एक हजार. हे बाबा एक हजार जिंकायचे खेरशेतवाले नाद करायची नाही. ढेकरं उडाला ढेकरं.
वाढव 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 वाढव.
वा वा मित्र, काय वेग आहे. हेरला गेला या जोडीचं कौशल्य मित्रांनो. स्वतः काशा भाऊचा. हो हो हो, सरळ कर सरळ कर विजू, सरळ कर. बावानू पैसे तयार आहे झेंड्यात जाण्यासाठी नाही. सरळ येऊन सरळ आला तर आता उठव. वा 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 वा, जोडी वेग वाढायला पाहिजे. बरेच दिवसानंतर काशा भाऊंचा बैल आलाय, वेग मंदावलाय, चालणार नाही एवढा थंड चालणार नाही. मग स्वागत. जाऊ दे जाऊ दे साहिल, सरळ जाऊ दे सरळ जाऊ दे सरळ जाऊ दे. काय स्पीड आहे, काय वेगवान आहे जोडी बघा. आता सरळ जाऊ दे, येऊ दे. आला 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 साहिल चालते, नाद करायचं नाही. ओ वाघ्या.
ए मोर्या, म्हातारा मोरा बघा कसा आतनं जातोय. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. हो हो, जोडीबाद एकोणनव्वदला हा मैदान लॉक आहे. बघूया या ठिकाणी स्वतः राजू लाड जोडी पळवतोय. बघूया फौजदार काय करणार. बऱ्याच दिवसानं फौजदार मैदानात आलाय. जा येऊ दे येऊ दे येऊ दे, वाढव वाढव वाढव. फौजदारच्या जोडीला छब्या. हे एक वेगळं कॉम्बिनेशन आज बघायला मिळत आहे.
किती जणांना बाद करून गेला बघा. गॅसवरच सगळं वाट बघायला लागते. आजचं मैदान जबरदस्त अभिषेक. स्पर्धेची जोडी आहे रामू हुबळे. सरका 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 झेंड्या.
आणि पंधरा मिनिटामध्ये म्हणजे सव्वा तासामध्ये त्रेपन्न जोड्या पळाल्या. रेकॉर्ड आहे. कुठल्याही मैदानात एवढ्या जोरात आणि फास्ट.
हो,
मित्रांनो टाळ्या एवढ्यासाठी वाजू द्या.
कपडा वाजवा.
आजचं कार्यकर्ते, आजचे नियोजन जबरदस्त आहे. एकदा सर्जा पुष्पा ग्रुपच्या सर्व शिलेदारांसाठी कडकडीत टाळ्या. हे काय झालं? आकाश काय करतोय?
आमच्या नानाची जोडी नाही आली कुठे ती.
अरे होय, नानाची जोडी.
गावठी गटामध्ये सहा क्रमांक आयोजकांनी लावले होते आणि सातव्या क्रमांकाचं बक्षीस सन्माननीय कैलासवासी हुमणे गुरुजींच्या स्मरणार्थ प्रमोद शेठ हुमणे यांच्याकडून एक हजार रुपयाचं गावठी गटातलं पारितोषिक दिलं जाणार आहे. आणि सातव्या नंबरसाठी दिल्या जाणाऱ्या या पारितोषिकाचे मानकरी सातव्या नंबरवर दोन जोड्या समान आल्यामुळे दोघांना पण पाचशे पाचशे दिले जाणार आहे. आणि सातव्या नंबरच्या त्या दोन जोड्या आहेत भैरी भवानी खेरशेतकरांचा संभा गब्बर आणि रुद्र योगेश जाधव कोरमाळाकरांचा बबन आणि राजा. या दोन जोड्या सातव्या क्रमांकाच्या पाचशे पाचशे रुपयाच्या मानकरी आहे.
त्यानंतर गावठी अंकाचा मानकरी जी जोडी एकोणीस सेकंद आणि एक्केचाळीस पॉइंट मध्ये पळाली ती जोडी आहे जयराम किंजळकर गोळवलीकरांचा गजा आणि उंदीर सहाव्या क्रमांकाचे मानकरी. या मैदानावरचा पाचव्या क्रमांकाचा मानकरी जी जोडी एकोणीस सेकंद आणि चोवीस पॉइंट मध्ये पळाली ती जोडी आहे सार्थक शिगवण ढोकरोलीकरांचा सोन्या आणि लक्ष पाचव्या क्रमांकाचे मानकरी. यानंतर तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकासाठी दोन जोड्या समान आल्या आहेत. दोघांची पण नावं मी आता वाचणार आहे, पण चिठ्ठी टाकून तिसरा आणि चौथा कोण आहे ते नंतर ठरवलं जाणार आहे. तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकाला जी रक्कम आहे ती रक्कम दोघांना समान दिली जाईल आणि शील्डसाठी चिठ्ठी टाकली जाणार आहे. त्या दोन जोड्या आहेत एकोणीस आणि एकोणीस सेकंद एकतीस पॉइंट मध्ये आलेल्या भैरी चंडिका प्रसन्न लाजू लाड शिरवलीकरांचा छब्या आणि फौजदार आणि भैरी चंडिका प्रसन्न अरुण होडे शिरवलीकरांचा वाघ्या आणि जादू. एकाच गावातल्या दोन जोड्या, बरोबर आहे. एकोणीस चोवीस वाले, ओके, एकोणीस चोवीस वाले तुम्ही पुढे असणार आहात. पाचव्या आणि चौथ्या नंबरसाठी दोन जोड्या समान समान असणार आहेत आणि तिसऱ्याला ती चोवीस वाली उतरले. त्यामुळे राजू लाड आणि अरुण होडे या दोघांमध्ये समान झालेत गुण, त्यांना समान रक्कम देऊन शील्डसाठी चिठ्ठी उडवली जाणार आहे. आणि यानंतर तिसऱ्या नंबरवर आलेली जोडी आहे एकोणीस सेकंद आणि चोवीस पॉइंट मध्ये पळालेली सार्थक शिगवण ढोकरवलीकरांचा सोन्या आणि लक्ष्या. या मैदानावरचा दोन नंबरचा मानकरी एकोणीस सेकंद सोळा पॉइंट मध्ये पळालेली जोडी अनिकेत रावणांग बोरगावकरांचा शंभू आणि बच्चा दुसऱ्या नंबरचे मानकरी. आणि सर्जा पुष्पा ग्रुप नांदगावकरांनी आयोजित केलेला भव्य दिव्य मैदानाचा गावठी गटाचा मानकरी होतोय अठरा सेकंद झिरो तीन पॉइंट मध्ये पळालेली जोडी स्वरूप हेमंत टेरव म्हणजे स्वर्गीय हुमणे गुरुजी म्हणजे प्रमोद शेठ हुमणे आगवेकरांचा पप्प्या आणि सोन्या. जोडीचा ड्रायव्हर होता मिलिंद गोमाने, एक नंबरचा मानकरी. विजेत्या जोडीच्या चालकांचं, मालकांचं, आयोजकांच्या वतीनं अभिनंदन. चला घाटी जोडीवाले तयारीला लागा.